नमस्कार. आज आम्ही खूप म्हणजे खूप खुश आहेत. आज 25 मार्च आहे आणि आमचं लग्नाचं ॲनिव्हर्सरी पण आहे. आणि आज सकाळीच आम्हाला हे Google adsense आले. हे बघा, अजून अजून मी ते फोडलं सुद्धा नाही आहे, तसंच आहे. आता हे काढते मी. काढू का?
नंतर काढलं.
का तर खूप म्हणजे खूप सकाळी सकाळी आहे ना हे आलं. ॲनिव्हर्सरी आहे, त्यात आम्ही म्हणजे खुश होतो आणि त्यात सकाळी हे आलं तर अजून खुशी नाही का, डबल खुशी झाली आम्हाला. हे सगळं तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या आशीर्वादामुळं असं झालं. तर ह्यानंतर सुद्धा असं सपोर्ट राहू द्या. ह्याच्यानंतर सुद्धा आम्हाला नाही म्हणजे आमचे व्हिडिओ वगैरे वरडू नको. ह्यानंतर वरडू नको ना.
परी त्याला ते काढून.
ह्याच्यानंतर सुद्धा तुम्ही असंच आम्हाला सपोर्ट वगैरे राहू द्या. का तर मी खूप मेहनत करून इथपर्यंत आलेली आहे. तर व्हिडिओ माझे बघत जा. खूप दिवस झाले मी व्हिडिओ काढत नाही. मी माझ्या सासरी गेले, तिकडनं आले आत्ता, म्हणजे 8 दिवस झाला आले, पण मी काही व्हिडिओ वगैरे काही काढलेच नाही. आज Google adsense आलं म्हणून म्हणलं थोडं तरी काढू नाही का आपण पोस्ट करावा की सांगावं Google adsense आले. म्हणजे माझं तर खरं तर Google adsense म्हणजे मागच्या महिन्यातच यायचं होतं. का तर मी अप्लाय केलं होतं ना, तर त्यावेळेस एक महिना होऊन गेलं तरी पण आलंच नाही. तर मी यूट्यूबला वगैरे बघितलं खूप व्हिडिओ नाही का, माझं का नाही आलं म्हणून. तर ते म्हणले काय काय नाही का ठिकाणी एक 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 नाही का महिना लागतो. म्हणून मी एक महिना पूर्ण वाट बघितली, 1.5 महिना झाला. मग मी नंतर परत हे अप्लाय केलं आणि त्यानंतर मला हे आता लगेच 8 दिवसात आलं. मी मागच्या सोमवारीच नाही का परत हे केलं तर पे Google ॲडसेन्ससाठी आणि लगेच 8 दिवसात आलं. आणि पहिल्या वेळेस केलं तर ते आलंच नाही, 1.5 महिना झाला तरी आलं नाही. म्हणून मग मी नाही का म्हणजे मला घाबरले मी, म्हटलं का नाही आलं, काय चुकलं का काय. म्हणून मी यूट्यूबला बघितलं तर ते म्हणले की पहिल्यांदा नाही आलं तर दुसऱ्यांदा आपण 3 वेळा असं करू शकतो नाही का, मागवू शकतो Google adsense. तर मी दुसऱ्यांदा मागितलं आणि दुसऱ्यांदा आलं. मी कालच गेलते आहे ना, कालच आम्ही पोस्ट ऑफिसमध्ये गेलतो.
हा.
ते म्हणले की नाही का म्हणजे यूट्यूबला सांगत होते की आलंच नाही तर तुम्ही पोस्ट ऑफिसला वगैरे जा, तिथं चेक करा. तर आम्ही गेलतो पोस्ट ऑफिसला, पण ते म्हणले नाही का पोस्ट ऑफिस जिथं आम्ही गेलोत ना तर ते म्हणले तिथं त्या ठिकाणी नाही, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जा. दुसऱ्या ठिकाणी नाही का विमाननगरचं सांगितलं त्यांनी की तिकडं जा म्हणून, तिथं तुम्हाला भेटेल. तर सुदेशला काही कामाला वगैरे जायचं होतं दुपारचं, तर घाई होती म्हणून आम्ही येत ना काय गेलोच नाहीत. आणि मग आज आहे ना हे आलं <laughs> तर खूप म्हणजे खूप खुश आहे. तर तुम्ही असं सपोर्ट वगैरे राहून द्या. मी व्हिडिओ घरात पण बनवायचे, मम्मी वगैरे नाही का सगळ्यांनी मला सपोर्ट केला. पण भांडणाचे मी व्हिडिओ जेव्हा नाही का पोस्ट करून टाकायचे ना तर तेव्हा मला म्हणजे सगळेच म्हणत होते घरातले पण की भांडणाचे वगैरे व्हिडिओ नको टाकू. पण माझ्याच्याने असं ते राग यायचा आणि रागात मी भांडणाचे व्हिडिओ टाकायचे. ह्यानंतर मी म्हणजे चांगले पण वाईट पण जसं माझ्याच्याने होईल मी जे म्हणजे जे आहे रेल ते मी व्हिडिओ काढून पोस्ट करत जाईल. पण आता जेवढ्यात थोडे दिवस माझे व्हिडिओ काही येणं म्हणजे सुरूच नाही आहे, बंद आहे व्हिडिओ माझं येणं, काय अडचण आहे म्हणून. तर जे
थोडंसं दवाखान्याची कामं राहता.
आहे इथं दुखतं म्हणून मग आम्ही व्हिडिओ थोडंसं बंदच केलं म्हटलं.
माझं तेच की माझी थोडी तब्येत वगैरे खराब असते.
1-2 महिने झाले व्हिडिओ काढणंच बंद केलं आम्ही थोडंसं.
तेच ना, म्हणजे काढते मी, असं नाही की नाही, 8 दिवसांनी 5-6 दिवसांनी असं काढते. मी तिकडनं माझ्या सासरी गेलते, तिकडनं घरी आलेले सुद्धा मी व्हिडिओ नाही काढला. काढायचं होतं मला पण मी नाही काढला, का तर मला मनच होत नव्हतं व्हिडिओ काढायचं.
डोकं चालू कर.
आणि आज इतकी खुशी झाली नाही Google adsense आले तर.
काका असं
तर आता हे मी फोडणार आहे, फोडलं सुद्धा नाही, आता हे फोडते मी आणि ते पिन वगैरे मग जे काय पुढचं प्रोसेस आहे ते करते.
डोकं चालू
ते सांगायचं होतं, तुम्ही नाही का असंच मला सपोर्ट वगैरे राहून द्या. सुदेशनी पण म्हणजे असं सपोर्ट केलं आहे खूप नाही का मला, म्हणजे तुला वाटते ना, तुला आवडते ना व्हिडिओ काढायला तर काढ म्हणून, मी तुला काय म्हणणार नाही काय नाही म्हणून त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला.
इकडे ठेव.
तो म्हणला असं की व्हिडिओ नको काढू, मला काय बोलला असं तो, तर मग म्हणजे तोच मला भांडला असं व्हिडिओ नको काढू, व्हिडिओ नको काढू, तर मग मी इथपर्यंत आलीच नसते.
हे पालथं नाही, पालथं पालथं नाही.
पण त्यांनी मला असं विरोध केला नाही की अडवलं सुद्धा नाही की तू व्हिडिओ नको काढू, अरे पिलू, तो असं हे पण नाही केलं की व्हिडिओ काढू नको वगैरे काय हे पडते असं. तो असं हे पण नाही केलं की व्हिडिओ तू काढू नको, म्हणजे काहीच म्हणलं नाही.
अरे जरे बाप्पा त्याच्यावर बसले.
तो म्हणला तुला आवडते नाही व्हिडिओ काढायला तर काढतो व्हिडिओ, म्हणून त्याच्या पण सपोर्टमुळं मी इथपर्यंत आले. त्यानंतर पण असंच तुम्ही सपोर्ट राहू द्या. घरचे पण माझे सपोर्ट करते, सुदेश पण माझा सपोर्ट करते, म्हणजे सगळे सपोर्ट करते. तर मला खूप म्हणजे खूप हे ज्यांच्या घरी येतं ना हे Google adsense त्यांना माहिती आहे किती खुशी होती. तर मला खूप म्हणजे खूप अशी आता ते माझ्या ज्यावेळेस आलं ना तर मला खूप खुशी झाली.
दुखू दाखवू दाखव
अजून मी काय बोलू मला काही समजत नाही आहे. तर व्हिडिओ माझे जे म्हणजे चांगले असं ह्याच्यानंतर चांगले वाईट जसे माझ्या आयुष्यात घडते मी तसे व्हिडिओ जे रिअल आहे ते मी पोस्ट करत जाते.
दाखव दा
तर मग उशीर लागतो मला व्हिडिओ टाकायला, पण बघत जा माझे व्हिडिओ, का तर मध्ये मध्ये मला गॅप पडतो 5-6 दिवस 8 दिवस, तर मग व्हिडिओ व्ह्यूज होणं डाऊन होतं.
चल तिकडे गाडी घेऊ.
तर तुम्ही तसं करू नका प्लीज, तुम्ही व्हिडिओ माझे बघत जा, ज्यावेळेस मी व्हिडिओ पोस्ट करत जाईल ना त्यावेळेस बघत जा, तुमचा सपोर्ट राहू द्या. अजून आज लग्नाचा <laughs> ॲनिव्हर्सरी आहे, तर मी आत्ताच तयारी केली, बड्डे वगैरे नाही का करायचं आहे म्हणून, तर म्हटलं त्याच्या आधी व्हिडिओ काढते मी, म्हणून व्हिडिओ वगैरे काढली. आता काढ मला काही बोलायचं समजत नाही. व्हिडिओ वगैरे आता काढले आणि लग्नाचे तर व्हिडिओ बघते मी, काढली तर लग्नाचे बड्डेची व्हिडिओ बघते, जमली तर मी काढेल नाही तर नाही काढणार. का तर आता सुदेश मला कर तयारी, मी तसंच अवतारात होते, मॅक्सी वगैरे घालून तसंच अवतारात. ते म्हणलं काल पण तुझा बड्डे होता, काल पण सुदेशने केक वगैरे आणला, पण मी तसंच केक वगैरे कापले, व्हिडिओ काढली नाही, थोडी काढलेली आहे मी, जर का जमलं तर मी व्हिडिओ पोस्ट करेल ती. आणि आज पण आता केक वगैरे आणला आहे, पण मी व्हिडिओ काढली तर काढू शकते, नाही तर मी नाही काढणार. आता माझं मनच नाही होते, का माहिती काय झाले थोडा दिवस, पण ज्यावेळेस सगळं चांगलं होईल त्यावेळेस मी रोजच व्हिडिओ टाकत जाईल. तर धन्यवाद तुमच्याच आज सपोर्टमुळे हे आले. असंच माझे व्हिडिओ बघत जा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केलेले त्यांनी प्लीज माझे व्हिडिओ बघत जा रोज.
अजून काय लाईक वगैरे करत जा. धन्यवाद.